यानंतर बातमी धुळ्यामधून आहे. धुळ्यात बनावट कागदपत्रांद्वारे तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाखांचा अपहार झालाय. नरडाणा एमआयडीसीतील भूखंडावरती उद्योग सुरू असल्याचं भासवत एकतीस आरोपींनी मोठा अपहार केला. यामध्ये बोगस उद्योजक, एमआयडीसी अधिकारी, विधी अधिकारी, बँक अधिकारी आणि भूखंड माफियांचाही समावेश आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत हा अपहार झालाय. या प्रकरणी तेरा जणांविरोधात शिंदखेडा या पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तर शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्ह्यातील संशयित आरोपी खालीलप्रमाणे आहेत. Sachin Bhikchand Jain, Big P Properties Private Limited यासोबतच बिग पी प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक डॉक्टर अरुण कुमार रतनलाल आवड, डॉक्टर प्रितेश नरेश मुणोत, पुनीत रमेश अग्रवाल, शीतल महावीर जैन, अतिथी पंकज अग्रवाल, नरेश एम मुणोत या सगळ्या आरोपींचा समावेश आहे.
शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा एम I D सीवर एकतीस जणांनी बनावट भूखंडाच्या नावावर बनावट कागदपत्र तयार करून तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयाचा अपहार केल्याची घटना घडलेली आहे आणि ही घटना उघडकीस आणलेली आहे अँटी करप्शन ब्युरोचे सक मार्ग समितीचे माजी सदस्य, कमिटीचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी या संदर्भातली ही माहिती उघड केलेली आहे. त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार त्यांनी या संदर्भात माहिती घेतली असता त्यांना या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार झाल्याचं आढळून आलं. त्यांनी या नरडाणा एम I D C मध्ये सोळा टी क्रमांकाच्या प्लॉटवर या ठिकाणी तब्बल बारा हजार स्क्वेअर फूटच्या या प्लॉटवर या ठिकाणी तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी काढण्यात आलं होतं. टेक्स्टाईल हब योजनेअंतर्गत या ठिकाणी एम I D C मध्ये मंजूर असलेल्या बारा हजार चौरस मीटरच्या भूखंडावर उद्योग सुरू करण्यासाठी एकतीस जणांनी मिळून या ठिकाणी संगनमत करून या ठिकाणी तब्बल अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी भूखंडाच्या नावावर या ठिकाणी मिळवलं होतं. या यामध्ये उद्योजक असतील, एम I D सीचे काही अधिकारी असतील, विधी अधिकारी असतील, बँकेचे अधिकारी असतील आणि भूखंड माफिया अशा एकतीस जणांनी संगनमत करून या ठिकाणी मोठा अपहार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भामध्ये कृष्णा मोरे यांनी पोलिसांमध्ये देखील तक्रार दाखल केली होती, मात्र त्यांना त्या ठिकाणी दाद न मिळाल्यामुळे त्यांनी अखेर शिंदखेडा न्यायालयाचे दरवाजे ठोठावले व मेहरबान कोर्टाने या संदर्भातील सर्वच कागदपत्र पडताळून बघितली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की या ठिकाणी मोठा अपहार झाला आहे. अखेर मेहरबान शिंदखेडा कोर्टाच्या माध्यमातून शिंदखेडा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अकरा जणांविरोधामध्ये मोठ्या प्रमाणात अपहार केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. आता हाच गुन्हा आता धुळे एल सी बीच्या कडे वर्ग करण्यात आल्याची आल्या असल्याची माहिती देखील या ठिकाणी कृष्णा मोरेने आपल्याला दिली आहे. त्यामुळे एक